भाजपकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांवर शिक्कामोर्तब करण्यात आले. बहुतांश उमेदवारांना भाजपकडून एबी फॉर्मचं वाटप केलं गेल्याची माहिती आहे. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयामधून एबी फॉर्म रवाना झाले. उर्वरित जागांवरील उमेदवार निश्चिती दोन ते तीन दिवसात होण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची बाब आपण बघतो, एकीकडे महापालिकेची सोडत जाहीर झाली आरक्षणाची आणि त्यानंतर भाजपकडून नगराध्यक्षपदाच्या सुद्धा उमेदवारांवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. बहुतांश उमेदवारांना भाजपकडून एबी फॉर्मचं वाटप केलं गेलंय अशी माहिती आहे. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयामधून एबी फॉर्म रवाना झाले. उर्वरित जागांवरील उमेदवार निश्चिती येत्या दोन ते तीन दिवसात होऊ शकते. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, काल संध्याकाळी नेमकं कुणाकुणाला एबी फॉर्म दिले गेलेले आहेत याबाबत माहिती कळू शकली आहे का?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर काल सकाळी खरं तर नऊ वाजल्यापासून जवळपास अडीच तासाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडली आणि त्या बैठकीमध्ये आपण जर बघितलं असेल तर बावनकुळे यांना महाराष्ट्राचे निवडणूक प्रचार प्रमुख बनवण्यात आलं आणि त्यानंतर पुन्हा एक संध्याकाळी रात्री उशिरा बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत भाजपचे महाराष्ट्र.
हम्म काही तांत्रिक अडचणी येतात बहुधा सुशांत, तुमचा आवाज व्यवस्थित आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. पुन्हा एकदा तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.